नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण राज्यामध्ये मागच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. मध्य महाराष्ट्र असो किंवा मराठवाडा असो किंवा विदर्भ असो किंवा कोकण किनारपट्टीतील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याच काळात लवकरच आपल्याला डिप्रेशन इकडे अरबी समुद्राच्या भागांमध्ये पाहायला भेटू शकते. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन कर्नाटका आणि त्याचा लगतवर्तीचा गोव्याचा भागावर इथे बनलेला आहे आणि लवकरच या सायक्लोनिक सर्क्युलेशनचा रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या बारा तासांमध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच काळात याचं कमी दाबाचा क्षेत्राचा रूपांतर डिप्रेशन आणि डीप डिप्रेशनमध्ये होऊ शकते अशी शक्यता सुद्धा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता सध्या या भागांमध्ये सध्या हा अरबी समुद्राचा भाग आहे आणि या भागात सध्या ढगांची परिस्थिती आणि ढगांचं अ, अ, वातावरण वाढलेलं आहे. ढगं या भागामध्ये वाढलेले आहेत अरबी समुद्रामध्ये आणि यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. सध्या एक अ, कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे इकडे अ, बांगलादेशच्या भागापर्यंत, अ, उत्तर भारतच्या भागापासून. अ, या व्यतिरिक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये इकडे अ, कोकण किनारपट्टीपासून तर केरळच्या भागापर्यंत, कर्नाटकाच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त आज महाराष्ट्रामध्ये काही भागात मुसळधार तर काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला काही भागांमध्ये भेटू शकते. हवामान केंद्राकडून इशारे देण्यात आलेले आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागांमध्ये काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे की पडू शकते. कोकण किनारपट्टीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे. जर मी तुम्हाला E C M F W एफचा model दाखवला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आज सध्या स इकडे सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. आपण पाहू शकता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला इथे सायक्लॉनिक सर्क्युलेशन पाहायला भेटत आहे. आणि येणाऱ्या बारा तासानंतर जर आपण बघितलं तर दरम्यान आपण जर बघितलं बारा तासानंतरची स्थिती तर तुम्ही पाहू शकता हा सायक्लोनिक सर्क्युलेशन याचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण इथे जर बघितलं तर बंगालच्या उप अरबी समुद्राच्या भागांमध्ये जबरदस्त वारे हे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहू शकता इकडे अरबी समुद्राच्या भागांमध्ये एक नव्याने सिस्टम डेव्हलप होताना आपल्याला इथे दिसणार आहे. येणाऱ्या बारा तासानंतर आपण पाहू शकता इथे येणाऱ्या बारा तासानंतर काही अ, अ, समुद्राच्या भागांमध्ये या सिस्टमचा प्रभाव आपल्याला इथे जाणवणं सुरू होऊ शकते अशी शक्यता आहे आणि लवकरच आपल्याला याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये चोवीस किंवा पंचवीस तारखेला पाहायला भेटू शकते. आणि पाहू शकता चक्रीसारखे वारे या भागांमध्ये सुरू झालेले आहेत वाहनं आणि यामुळेच आपल्याला आपल्या राज्यामध्ये खास करून कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये आणि अंतर्गत महाराष्ट्राच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये अशी परिस्थिती आपल्याला या सिस्टममुळे आपल्या महाराष्ट्रावर दिसणार आहे. आपण पाहू शकता जबरदस्त वारे अरबी समुद्राच्या भागांमध्ये वाढत चाललेले आहेत आणि पाहू शकता चक्रीसारखे वारे या भागांमध्ये वार वाढत चाललेले आहेत आणि चक्रीवादळ बनण्यासाठी अनुकूल परिस्थिती या भागांमध्ये बनत चाललेली आहे. सध्या चक्रीवादळ बनणार आहे का यावर सध्या हवामान केंद्राकडून कुठलीही माहिती आलेली नाही आहे, पण डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशनपर्यंत हा सिस्टम जाऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. जर हा चक्रीवादळ बनला तर याची दिशा कुठली असेल, डीप डिप्रेशन बनला तरी दिशा याची कुठली असेल, हवामान केंद्राकडून येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच सांगण्यात येणार आहे. तर या चॅनलवर आपण तुम्हाला तसं अपडेट देणार आहोत. जर आपण पुढच्या चोवीस तासाचा पावसाचा संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही भागांमध्ये खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर सतर्क राहण्याची गरज आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील लोकांनी. तसंच कोल्हापूरमध्येही काही भागात मुसळधार पाऊस पडू शकते, सातारामध्येही काही भागात जोरदार पाऊस होऊ शकते, पुण्यामध्येही आज पाऊस होऊ शकते. तसंच इकडे मुंबई, ठाणे पासे पासून खालचा भाग जो रायगडचा आहे या भागातही काही भागात मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटू शकते. नाशिक, नंदुरबार, धुळे तसंच इकडे जळगावच्या भागातही काही भागात पाऊस पडू शकते पुढच्या चोवीस तासांमध्ये. अहिल्या अहिल्यानगर तसंच छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस पडू शकते. इकडे धाराशिव, नांदेड, परभणीमध्येही काही भागात पाऊस पडू शकते. इकडे जर आपण विदर्भाचा भाग बघितला तर अकोला, बुलढाणा या भागातही पाऊस पडू शकते. इकडे वर्ध्याच्या भागातही पाऊस पडू शकते, यवतमाळमध्येही पाऊस पडू शकते. पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात काही जिल्ह्यात मुसळधार पाऊससुद्धा होऊ शकते. खास करून चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पुढच्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडू शकते. यवतमाळच्या भागात तुरळक ठिकाणी काही भागात मुसळधार पाऊस पडू शकते. नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिवसभरात पाहायला भेटू शकते. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.